आलास? ये ये. आधी जरा शांत बस, मोकळा श्वास घे. आल्या आल्या केळी आणि मोदकांची लाच देऊन तुझ्या मागण्यांचं ओझं माझ्यापुढे टाकू नकोस, किंवा खरं तर यावर्षी काही मागूच नकोस. मागच्या वर्षीच्या तुझ्या मागण्यांचं काय झालं हे देखील विचारू नकोस, कारण कितीही मागण्या पूर्ण केल्या तरी तुमच्या अपेक्षा वाढतच जातात. आता यापेक्षा मोठं पोट नाही झेपायचं मला. त्यापेक्षा असं कर, यावर्षी माझ्याच काही मागण्या पूर्ण कर. बघ जमतंय का? यावर्षी तरी निदान माझ्यासमोर दुसऱ्याचं वाईट चिंतू नकोस. उगीच माझ्या नावाखाली खोटी वर्गणी उचलू नकोस. रात्रभर जागू नकोस, जागलास तरी पिऊ नकोस, प्यायलास तरी निदान झिंगू नकोस. नकोय रे मला 30 तोळ्यांची माळ. जमलंच तर स्पीकरचा व्हॉल्यूम कमी कर थोडा. अश्लील शब्दातली तुमच्या गाण्यांची लिरिक्स ऐकवत नाहीत मला, आणि बघवतही नाही तुमच्या कॉम्प्लेक्सच्या गॅदरिंगमधला नंगा नाच. अशक्य होतं रे मला हे 10 दिवस तुमचा तमाशारूपी उत्सव सहन करणं. हात जोडून मागणं मागतो तुझ्याकडे. जागा हो, सुसंस्कृत हो, खोटेपणा सोड, स्वार्थ सोड, कधीतरी प्रामाणिक होऊन बघ. माणुसकीची नशा चढव, परोपकाराची झिंग चढव, 100% मेहनत कर. स्वतःला ईश्वरी अंश मानणाऱ्या लोकांपासून सावध राहा. त्यांच्या आधाराने जगण्याचा प्रयत्न करून स्वतःतला आत्मविश्वास हरवून बसण्यापेक्षा तुझ्यातलं देवत्व मनापासून जप. दहशतीने जग जिंकण्यापेक्षा प्रेमाने मन जिंक. श्रीमंतांचे जोडे पुसण्यापेक्षा गरिबांचे पाय धू. पैशानी श्रीमंत होण्यापेक्षा मनाने श्रीमंत हो. बघ आता यातलं किती तुला झेपतंय. रागावू नकोस भक्ता, आणि रित्या हाताने जाऊ नकोस. नेहमीच मागत राहण्यापेक्षा अखंड देत राहण्यातला आनंद तुला लवकर लाभो, हाच माझा आशीर्वाद. भेटूच पुन्हा.